मेजा, ऊसाच्या कांड्या मेजा.
एक.
एक मिनिट, एक मिनिट. हा, पहिल्यापासून दाखवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस आणि ही चाळीस. चाळीस कांडी तयार आहे.
ओके, म्हणजे आपल्या आपल्या शेतामध्ये चाळीस कांड्या ऊस तयार झालेला आहे आणि ही सगळी किमया ही अमोल पाटील सरांची आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही या अ, उच्चांकी उत्पादनापर्यंत पोहोचू शकलो. अमोल सरांचे खूप खूप धन्यवाद. त्यांचे व्हिडिओ बघून आम्ही या ठिकाणी त्यांचा उपक्रम या ठिकाणी राबवला आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप अ, घवघवीत असं यश पण मिळालं. त्याबद्दल अमोल सरांचे खूप खूप आभार. अ, मी राहणार शिरोळ, अ, जिल्हा कोल्हापूर. अ, अरुण, माझे नाव अरुण संभाजीराव चुडमुंगे. हे आडसाली लागण आहे. साधारणतः अपेक्षित उत्पादन हे नव्वद टनापर्यंत आहे.
जून
साधारण अ, जूनची लावण आहे ही, जून दोन हजार चोवीसची आणि वाहन आहे शहाऐंशी झिरो बत्तीस आणि साधारण कांडी लागवण केलेली त्यावेळेला आणि त्यापासून सरांचे सर्व शेड्यूल आम्ही फॉलो करून अ, अ, त्याच्यामध्ये भेसळ डोस कुठल्याही पद्धतीने केलेला नाही भरणीला. जे काय आहे ते सगळे ड्रीपमधून सरांनी सांगितल्याप्रमाणे पी आय बी टेन आणि बाकीचे सगळे हे आपले खतांचे दहा दहा किलोचे डोस आपण या ठिकाणी वापरलेले आहेत आणि खूप खूप आभार सरांचे. धन्यवाद सर. अजून माझा ऊस चालू आहे. साधारणतः अजून एक तीन चार चार दिवस माझा प्लॉट चालेल.
दोन टनापर्यंत आवरेज पडतो.
हा, साधारण एक दोन टनाच्या आसपास, दोन सव्वा दोन टनाच्या आसपास मला ॲव्हरेज मिळेल अशी अपेक्षा आहे.